हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, मगाशी व्हिडिओ टाकलेला मी आपल्या खरेदीचा, तर बऱ्याच भावा बहिणींनी कमेंट करून ओळखलंय, पण निमा अर्ध ओळखलंय, निमा अर्ध ओळखलं नाही. बऱ्याच बहिणींनी कमेंट केलेले आहेत, ही घेतलं ती घेतलं. पण भावा बहिणींनो, मी तुम्हाला सांगणार नाही आताच काय घेतलंय, आल्यानंतर सगळ्यांना मी दाखवणार. तर आता गाडी निघालेली आहे आणि आता आपल्याला जागा करायची घरात. तर विषय असा झाला की कोणती वस्तू कुठं लावावी हेच समजाना झालंय भावा बहिणींना, कोणती वस्तू कुठं लावावी. तर चला, चालली तयारी. आणि त्याच्यात म्हणलं आधी तर कपाट हे करायचंय,
त्यातला बस्तान काढून,
त्यातला बिस्ताना बारदाना काढून आहे ना हे करायचंय. ती आता सरकवत आणावं लागल. तर त्याच्या खाली आता पुष्ट नाही टाकाय बर का, त्याच्या खाली म्हणलं टावेल फिवेल टाकून हे करावं. तर हे घे ना एक काहीतरी असं बांधायची
कशा पुढं नाही पण तुझ्या साड्यांपुढं नजर चुकते.
घे ना, घे काहीतरी हातर ना तिथं ओढणी फिडणी साड्या टाकाय त्याच्यावर, म्हणजे बांधून गठुडं तिकडे ठेवशील.
काय ओढणी हातरून नाही तुझ्या साड्या बसत्यान का त्याच्यात?
बसते त्या. चल
ओके, साडी घेऊ का?
घे, गुलाबी घे, गुलाबी.
कालची
चला भाऊ बहिणीनं,
दोन घड्या करू का?
हा डबल कर. पसारा काढून जागा करायची चाललंय आता. कोणचं कुठं लावावं कोणचं कुठं लावावं समजाना झालंय. बघू आता जसं जजमेंट जुळत तसं लावावं लागल भाऊ बहिणीला. अयो माझ्या साड्या आहेत त्या, त्याच्यामुळं जरा वजन लागल म्हणून म्हणलं आधी हे कमी करावे. हे हलायचं नाही ना कपाट, कपाट हलायचं नाही मला भाऊ बहिणीला. पिऊन मी आता साईडला करणार आहे.
अरे देवा, अगं I, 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 I. आयो, सगळं वजन तर हिथंच आहे बघा. हा, क्विंटल 2 क्विंटलच ते बी टाक.
पिशव्या.
क्विंटल 2 क्विंटलचं वजन तर साड्यातच आहे, काय सांगायचं तुम्हाला.
अगं बाई, ही साडी.
हा, धर, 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 धर. बांधते गठुडं, चल. ती धर आधी. हा.
आयो,
<laughs> माझ्या एकटीच गठुडा बघा भावा बहिणीनं केवढा आहे.
अगं लय मोठं आहे, असलं गटोडच नसतं एवढं मोठं. बांध बाई मम्मी तू, मला तर हाला सुद्धा हे.
हे काय दिलंय घे ना. हा वड जोरात, ती बी गठुडं वडत न्यावं लागल, असं तर काय हलणार नाही भावा बहिणीनं. तर आता वस्तू काय काय आल्यात ही तर दिसणारच आहे तर भावा बहिणीनं तुम्हाला घरात आल्याच्या नंतर.
हो. अगं हे बाकीचं राहिलं की तसंच ही इकडं असं बांधल्यावर.
कागद पाहिजे होती पण अगं पुष्ट पुष्ट असतं ना, ही सरकलं असतं. वड तिकडं, वड तिकडं कोपऱ्यात ते गठुडं. मग बघू काय करायचं नंतर करू. ह्याच्यावर सरकायचं नाही कपड्यावरती. हा कपड्यावर नाही सरकणार, पुष्टच लागतंय त्याला. वह्याचं ह्याचं पुष्ट नाही वय.
त्याला काय करायचंय ग, कोणी करत नाही काय
उचल बरं इकडून, चल. असं ढकलायचं इकडच्या साईडला. इकडून इकडून
पुढं
पलीकडून असं ढकल की.
ढकल.
हा, हलतंय.
मला तर काय नाही.
खालनं उचल बरं.
खालून उचल कसं बाया उचलू?
अगं ही आहे ना, ही इथनं नुसतं असं वर ही करते खाली वाकून.
मला नाही उचलत मम्मी.
मग कपडे काढावे लागते. अयो अगं जड आहे ती आई.
मग काय ही काय तवा
हलणार नाही, हलणार नाही, कपडे काढावे लागते मग सगळे.
काढू बाया काढू, काय करायचं.
काढ काढ सगळे काढ. कपड्यातच लय वजन भावा बहिणीनं. दप्तरन फिप्तरन काय बी ठेवलंय त्या.
हा, काय बी ठेवलंय मग कुठे ठेवायचं दप्तर? नवं आहे माझं दप्तर.
हा. अयो अयो आला मग.
उचल बरं.
हा?
चल बाजूला खाल्ला तुला बळ लागल. हा, खाली
हा हा हा.
तू तर म्हणजे स्क्रॅच पडल.
हा ना, स्क्रॅच पडेल त्याच्या, म्हणून तर पुष्ट्यावर करायचं ना ते. पुष्ट घाल बरं ते त्याच्या खाली.
कसं घालू? उभं घालू काय असं डायरेक्ट?
अच्छा, इकडून मागणी घाल, चल. इकडून माग नाहीये.
दोन्ही इकडंच येतात.
हा, आणि मग अजून बघ त्या फॉल आहेत ना शिवण्या, त्याचं त्यातलं पुष्ट काढ ग ती. घातलं का? आणखी पुष्ट. अयो.
लागत आहेत.
मग
किती?
घे, घातलं का?
किती लागत आहेत आता?
दोन. थांब थांब.
दोन. दोन लागत आहेत का?
हा मम्मी, हो इथे दोन पुस्तक आहेत.
राहू दे, राहू दे आता.
लागतोय का पुष्टा?
दुसरं लागलं, चल.
पुष्टा लागतोय.
नको आणू, राहू दे. धान्य हो. भावा बहिणीनो, सगळं काम माझ्याकडे आलं राव, कपाट हलवायचं. ती नंतर झाड, आधी ही कपाट झाड.
कपाट झाडायचंय मोठी.
हा. ए पोरे, ती गठुडी उचलून तिकडं पलीकडे ठेवू. मागणं झाड कपाट. ही लय आपल्या जुन्या घरात होतं तेव्हा भावा बहिणीनं घेतलेलं होतं. लय गरीब परिस्थितीतून घेतलेलं होतं बरं का ही कपाट.
यो मला तर वाढ्या ना.
पैसे साठवून साठवून तुमच्या पूनमताईनं असंच.
मला यायला सोड.
थांब, चल थांब ग. चल ढकलू लाग.
होय.
ही पुष्टा निघाला.
कोणचा निघाला?
तो आधीच निघलेला आहे.
चल चल शिवण्या, पिले ती काढ गठुडी, जा.
कोणती गठुडी? ती गठुडी काढते ती.
अगं ती उचलून वर ठेव तिकडं.
लय अपदा होती लय बाबा.
अयो, मी ही झाली.
आणि मग बाहेर न्यायचं कसं होणार?
बाहेर कशाला न्यायचंय?
मग कुठे न्यायचंय?
येड्या पोरी, बाहेर न्यायसाठी आणलंय होय. हे तर इकडून या. ही ढकलू लाग.
आगा आगा आगा.
ती कागद नाही ना निघाला?
नाही.
फिरव. हे सर शिवण्या, तू बच्चील डालून तिथं माग. ती काड की तिथला पसारा.
काढलं की.
ती ही उचल, ती सगळे साड्या ही फेक तिकडं.
एक तर घाम ना घाम निघाला, आता तर रुटाच नाही राहिली सगळं.
बघा भावा बहिणीनं, तिथं तर आताच घाम निघाला. चल ढकलू लाग.
हा बस का?
सरकव ना.
हा. सर पुढं पण.
ओके, झाली जागा, झाली बाय भावा बहिणींनो जागा. तात्पुरती तर झाली, मग बघू बाकीचं नंतर. आता ती दुसरं मटेरियल लावायला पुरती तर झालेली आहे जागा.
आणि ती कुठं डोक्या मांडायचं
ती बेड मध्ये टाकायचं नंतर, तोपर्यंत द्यायचं ठेवून तिथंच.
आणि तू तर सांगणार नव्हती ना काय आणायचं.
हा,
तू सांगणार नव्हती.
एक वस्तू सांगितली ती बऱ्याच भावा बहिणीनं ओळखलेली आहे ना.
बरं बरं, बेड मध्ये टाकायचंय ना ती बेड. आता बेड इथं टाकल्यावर मग कसं यायचं ग?
तुला बा मी दुसराच पंचायती करत बसलीस बघ, जी सांगेल ती राहील.
ए, माझं दप्तर खराब आहे.
ती काढ ही पासन ही. ह्या पोरी एक शाळा शिकल्यात का नाही, काय करतात नेमक्या कोणाच ठाऊक.
ए, तुझं ही नीट ठेव ना जरा.
आणि तिथं गोधड्या ठेवल्यात.
घे काढून ते सगळं.
चालली साफसफाई भाऊ बहिणी. तो सगळा राडा टेबल मधला पण ती टेबलच उचलून नेऊन तिकडं कोपऱ्यात ठेवू आणि मग बाहेर पोरचीला, मग तिथून पुढं बघू कुठं लावायचं ते. जागा करावं लागल भाऊ बहिणीनं. तर आज तुमच्या पूनमताईचा बी आणि पुरींचा बी लय आनंदाचा खुशीचा दिवस आहे होय.
हम्म.
पुरी वाट बघते ते काय बी नवीन, काय माणसाने काय बी नवीन घेतलं तर जीवाला एक आतुरता राहते ना, आतुरता, तशीच आतुरता झाली.
तवर त्या ह्याच्यात ठेवते. लय राडा होतो बाया.
बया ती टाकल्या होईल का उघडायला ती?
काय?
<laughs> ती ही टाकल्या, बेड टाकल्या, ह्याचा दरवाजा येते का उघडायला?
एवढं मोठं आहे का? एवढं मोठं आहे का?
7 फूट आहे.
इकडलं इकडंच नेऊन बाहेर ठेवायचं मग. नाही येईन. मग काय करायचं, असं टाकायचं मग बीड असा, मग ती तिकडं का जाईना.
मला तर विषय आता हीच कोडच पडलं बाय भाऊ बहिणीने.
शिवन्या.
शिवण्या, जा तिला ती काढू लाग. जुनी दप्तर आता कशाला ठेवल्यात काय कळना बाया मला. त्या पोरींच.
मग कुठं ठेवायची? कुठं ठेवायची मग? मग करत वराडती.
एक फटका टाकेन.
कुठं ठेवायची मग?
ती रद्दीची पुस्तकं ही काय ग घरात राडा? जशा हॉस्टेलवरनं घरी राहिलाय तसं अजिबात किती कसला ती काय बी राडा रपाटा ठेवताय घरात. लय बडबड करायला लावत्यात मला ह्या पुरी. चला भाऊ बहिणीनं, चाललाय बरं का आता ही करायचं, काय म्हणतात, जागा जागा करायची चाललंय.
शिवानी, शेड मध्ये नेऊन ठेव सगळं. धर. ओके, दप्तर ही शेड मध्ये नेऊन ठेव. ओके.
ह्या पुरींचाच राडा लय आहे. ह्या पुरींचाच राडा तेवढा आहे. किती बी काढा कमीच आहे. चला भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना. तर ज्या ज्या भावा बहिणींनी ओळखलंय त्या त्या भावा बहिणींनी आतुरतेने वाट बघा नेमकं काय असेल काय असेल, कारण की मी सगळ्या काय काय आहे ना ते आता मी म्हणलंय का नाही सरप्राईज आहे, तर निम अर्ध तुम्ही ओळखलंय पण निम अर्ध कुणी काय ओळखलं नाही. तर चला बाय बाय सगळ्यांना.